नमस्कार मंडळी, आज आहे शिवजयंती आणि शिवजयंतीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज शिवजयंतीचा स्पेशल व्लॉग असणार आहे. शिवजयंती आहे आणि आपण व्हिडिओ बनवणार नाही असं होणार आहे का? मग चला शिवजयंती साजरी करूया, महाराजांची पूजा करूया, आरती करूया आणि आजचा व्लॉग एकदम स्पेशल बनवूया. चला मग आज मी सुद्धा शिवजयंती साजरी करते. महाराष्ट्रातील मराठ्यांच्या प्रत्येक घरातला आज असणारा हा शिवजयंतीचा सण उत्सव आहे. तर मग विषय आहे का आपण पण साजरी करणारी शिवजयंती, चला मग साजरी करूया शिवजयंती. तर आता इथं मी शिवाजी महाराजांचा जो पुतळा आणला होता, जी महाराजांची मूर्ती आणली होती, त्या मूर्तीची स्थापना करणार आहे. फार काही नाही, पण घरातल्या घरात मला जेवढं काय करता येईल तेवढं करायचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. म्हणजे आपल्या मुलांनाही माहिती असायला हवं की शिवजयंती काय असते, शिवाजी महाराज कोण होते, हे सगळं त्यांना पण माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी मरा गुजरातमध्ये राहून सुद्धा प्रत्येक मराठी सण मी तेवढ्याच उत्साहात साजरी करते आणि शिवजयंती तर करणारच, विषयच नाही. तर चला मग इथं टेबल मांडून घेतलेले आहे आणि एक पाट ठेवलेला. तर इथं आपण शिवाजी महाराजांची स्थापना करूया. तर शिवाय सुद्धा शाळेतून आलेला आहे, मुद्दामच तो आल्यावर मी करते आणि आरू उशिरा येणार आहे एक वाजता, ती काही व्हिडिओमध्ये येणार नाही, पण मग जाऊ दे, काही प्रॉब्लेम नाही, कारण दुपारी तीनच्या शोला आपण छावा मूवी बघायला जाणार आहे. शिवजयंतीच्या दिवशी मी यांना सुद्धा सुट्टी घ्यायला सांगितली, कारण आपल्याला छावा बघायचा आहे पूर्ण फॅमिली सहित. तर सगळे मिळून छावा बघायला सुद्धा जाणार आहोत, म्हणून आपल्याला शिवजयंतीची म्हणजे शिवाजी महाराजांची पूजा सकाळी सकाळीच करून घ्यायची. तर हार आहे, हार काढून ठेवलेला आहे मी, तर फुलांनी थोडंसं डेकोरेट करून घेते.
आपलं बघून मुलं शिकतात, आपलं बघून मुलं करतात, जसं आपण करतो, जसं आपण बोलतो, त्यातूनच त्यांना प्रेरणा भेटते. आणि म्हणूनच मी गुजरातमध्ये जरी राहत असले तरी प्रत्येक मराठी सण मी तेवढ्याच उत्साहाने करत असते. कारण मग आपण आपलं बघूनच मुलं पण त्यांचे म्हणजे बालपणीच्या आपल्या पण जशा आठवणी आपल्या लक्षात राहतात तसं या गोष्टी त्यांच्या लक्षात राहतील मोठं होऊन की नाही माझी मम्मी पण शिवजयंती शिवजयंती करायची आणि शिवाजी महाराज कोण होते, काय होते, त्यांची जयंती कशामुळं केली जाते, ते सगळं त्यांना पण माहिती होतं. म्हणूनच आजच्या दिवशी मी मुलांना घेऊन छावा पाहायला जायचा विचार केलेला आहे. म्हणून दुपारच्या शोला जातोय आम्ही तीनच्या, म्हणूनच सकाळी सकाळी ही शिवजयंतीची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. तर छोटंसं साधंसं आणि सिम्पलसं असं डेकोरेशन फुलां फुलांनी मी करून घेते, कारण घरच्या घरी सगळं करून करायला का थोडासा वेळ पण काढावा लागतो. तर म्हणून आता इथं अशा प्रकारे छोटासा आपला टेबल ठेवलेला आहे, त्याच्यावरती थोडंसं फुलांनी डेकोरेशन करून घेते. वरती एक चौरंग पाट ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती एक लाल कापड टाकून घेतलेले.
आणि तिथे महाराजांची स्थापना केलेली आहे. शिवाय झेंडूच्या फुलांनी सुद्धा डेकोरेशन केलेले आहे. आपल्या भारतीय सण उत्सव जेव्हा असतात, कुठलाही आपला मराठी सण असतो तेव्हा झेंडूच्या फुलांनी वेगळी शोभा येते. झेंडूच्या फुलांशिवाय आपले कुठले सण होतच नाहीत. म्हणून मग मी इथं एक छोटीशी अशी झेंडूच्या फुलांची रांगोळीसारखं बनवून घेतलं. थोडीशी फुलांनी डेकोरेशन करून घेतलं, कारण मला फुलंसुद्धा मला थोडंसं मोठंच करायचा विचार होता, पण मला फुलं भेटली नाही अचानक, म्हणून थोडीशीच फुलं भेटली, म्हणून मी थोडक्यात थोडकं आटोपून घेतलेलं आहे. आणि बघा इथं शिवांशसुद्धा मला मदत करू लागतोय. त्याला पण म्हणजे किती आवडीने तो पण हेल्प करत आहे, मी हे करतो मी ते करतो असं करून तो पण मध्ये मध्ये करत आहे. आणि मी साडी घातल्याबरोबर त्याने सुद्धा लगेचच ही कुर्ती आणि पायजमा घातला. म्हणजे तेवढी गोष्ट त्याला कळते की आज काहीतरी सण आहे आणि त्या हिशोबाने आपण कुठली कपडे घालावेत. न सांगता त्याने हा ड्रेस घालून घेतलेला आहे. तर आता जसं औक्षण करतो तसं महाराजांचं औक्षण करून घेते मी आणि नंतर आरती करून घेते आणि नंतर नमस्कार करून ही पूजा आपण इथे संपवतोय. तर मग मी करून घेतलं, त्याचप्रमाणे नंतर यांनीसुद्धा करून घेतलं आणि शिवांशने सुद्धा करून घेतलं. तर तो बघत होता अगोदर, कारण त्याची ही गेल्या वर्षी काही मी शिवजयंती केली नव्हती, पण त्याच्या अगोदर तो लहान होता म्हणून त्याला काही एवढं आठवत नाही, पण यावर्षीची शिवजयंती त्याला चांगली लक्षात राहील. तर तो बघतोय, त्याला फार फार उत्सुकता आहे त्याला सुद्धा, आज खूप खुश पण दिसतोय तो. तर आम्ही दोघांनी व्यवस्थित पूजा वगैरे करून घेतली. त्यांना सांगितलं मी हार वगैरे तुम्ही घाला म्हणून. तर मी पूजा करून घेतली, औक्षण करून घेतला आणि त्यांनी छोटासा हार घातला. तर हा हार मोठा होता, नंतर मी थोडा कमी करून घेतला, कारण मग मोठा हार पूर्ण खालीपर्यंत लोंबला असता म्हणून बरोबर साईजचा करून घेतला. त्यांनी हार घातला आणि नमस्कार केला. तर अशा प्रकारे आम्ही घरच्या घरात अगदी साधं सिंपल आणि सगळ्या पूर्ण फॅमिलीने मिळून पूजा करून घेतली. शिवजयंती आमची अशा प्रकारे पार पडली. कुठे बाहेर रॅलीमध्ये वगैरे जायला मला काही वेळ भेटला नाही, कारण अंकलेश्वरमध्ये रॅली पण होती आज शिवजयंतीची, पण सकाळी नऊ ते अकराचा टायमिंग होता. नऊ वाजेपर्यंत घरातलं काम राहतं आणि दुपारनंतर आपल्याला छावा बघायला पण जायचं होतं, म्हणून मग सकाळीच लवकर आवरायचं होतं मला. तर तुम्ही बघा, आम्ही नमस्कार केला, त्याचप्रमाणे शिवांशने सुद्धा इथं म्हणजे माझी माझं बघून त्याने लगेच कॉपी केली की मम्मा तू जसं केलं तसं मला पण करायचे. त्याने पण आरती ओवाळली आणि डोकं टेकून खूप छान नमस्कार केला. त्याने माझ्यापेक्षा सुद्धा चांगला नमस्कार केला. थोडंसं उलटं सुलटं केलं पण त्याने माझं बघून कॉपी केली बरोबर, तसं सगळं त्याने सुद्धा केलं. ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे मुलं आपलं आचरण करतात बघा, म्हणून आपण जसं वागू, आपल्या घरात जसे सं संस्कार असतील तसे मुलांवर सुद्धा संस्कार होतात. हा देवाचा दिवा मी देवासमोर ठेवला आणि तिथं महाराजांच्या समोर पण एक दिवा लावलेला होता. तर मोठ्या समया लावायच्या होत्या मला आणि खूप जास्त डेकोरेशन करायचं होतं, पण मग त्या समया घासत बसायला वेळ नव्हता, म्हणून मी थोडक्यात थोडकं आटपून घेतलं आणि जो एक दिवा होता तोच लावून घेतला.
तर आता महाराजांची आरती करून घेतली, पूजा करून घेतली, हार वगैरे घातला आणि छान वाटतंय. तर आज अंकलेश्वरमध्ये रॅलीसुद्धा निघलेली होती शिवजयंतीची, पण सकाळची कामं घरातही मला शिवजयंती करायची होती, त्याच्यामुळे शक्य नाही झालं जायला. पण रात्री जर गेले तर तुम्हाला दाखवेल. इथंसुद्धा शिवजयंती खूप जल्लोषात साजरी होते, कशी होते ते तुम्हाला दाखवेल मी. आणि आता आरू शाळेतून आलू आली आहे आणि थोड्याच वेळात आम्हाला निघायचे छावा बघायला. कुठं जायचं बेटा?
Movie theatre.
Movie theatre. मग तुम्हाला छावाचा अनुभव सांगेल कसा होता. हिचं मस्त जेवण चालू आहे. कोबीची भाजी आणि चपाती मी सकाळीच बनवून ठेवलं होतं. आणि तिकडं तो पितोय ताक. कसं आहे ताक? छान आहे. तर आता मेकअप वगैरे काढून टाकला आणि
हॅलो friends.
साडी <laughs> Sari पण काढली, कारण मला ॲक्टिवा चालवून जायचं आहे आपल्याला मूवी बघायला. मग साडीमध्ये मला तेवढं जमत नाही हायवेने जायला, म्हणून ड्रेस घालून घेतला. आणि आता आम्ही आतो आली, पिलूच्या आतो आली का लगेचच आम्ही जातोय ना पिलू.
तर दीदीला घ्यायला मी स्कूलमध्ये गेली होती आणि तसंच जाता जाता मला पेट्रोल पण भरायला जायचं होतं. तर जाता जाता मग मी विचार केला की चला महाराजांचं दर्शन घेऊन जाऊया. तर ही आहे अंकलेश्वरमधली शिवाजी महाराजांची मूर्ती, म्हणजे जॉगर्स पार्क म्हणून एक गार्डन आहे आणि तिथेही महाराजांची स्थापना केलेली आहे. तर इथे सुद्धा छान डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. फायनली आम्ही येऊन पोहोचलो आहोत सिनेमा थिएटरला आणि तिथं हा छावाचा पोस्टर लावलेला आहे. आणि आता आतमध्ये जाऊन बघूया काय आहे कसं आहे, दाखवेल तुम्हाला. थोडक्यात थोडकं दाखवेल, वॉइस काढून टाकेल म्हणजे कॉपीराईट येणार नाही. तर समजून घ्या आणि कंटिन्यू करा.
और अंदर स्क्रीन में लाइट वाइट चालू किया.
तर खरं सांगायचं तर पिक्चर वगैरे मुलांना एवढं तरी काही कळत नाही अजून. त्यांना एक आतुरता होती की पॉपकॉर्न खायला भेटतील आणि पॉपकॉर्न खायचे असतात बाबा पिक्चर बघत बघत, एवढंच माहिती होतं, त्याच्यामुळे ते खूप एक्सायटेड होते. तर चित्रपट पाहण्यासारखा आहे, खूप काही घेण्यासारखं आहे, पण एका गोष्टीची खूप खंत वाटली मला की या चित्रपटात दोन माणसं खूप गद्दार होती, त्यांच्यामुळे संभाजी महाराजांना मृत्यूला सामर्थ्य जावं लागलं. आणि आजच्या काळामध्ये
खऱ्या अर्थाने बोटावर मोजण्याइतपत माणसं चांगली राहिली आहेत. अहंकार, अभिमान, स्वार्थ आणि मीपणा या गोष्टींना माणूस जास्त किंमत द्यायला लागला आहे. स्वार्थापुढे त्यांना सख्या रक्ताच्या नात्याची सुद्धा किंमत राहिलेली नाही. तर स्वराज्यासाठी इथून पुढे असा कोणीही राजा होणार नाही आणि होऊच शकत नाही. महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, अख्ख्या जगामध्ये दुसरा कोणी राजा परत येणार नाही.